गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम दुर्गा भयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, कर शूल वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचाळे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दुर्गे दुर्गट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन दोन्ही पाता तुझ ऐसे नाही, चारी शंभे परंतु न बोलले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस भवदाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दासा, द्वेषापासून सोडितो भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण दुर्विघ्नाशा, नरहर लिंगाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवलवते विक्राळा ब्रह्मांडी भाळा, दिसे कंटकाळ तेज तेजा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, दर्शुनिया जन्मी वाहे जय देवा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ जय देव जय. कर्पूर गौरा भवानी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याचा बाळा, उटी शूल सुखंत निळा, ऐसा शंकर शोभे उमा उल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्यामागी औचित्य नरहर उठले, तेथे शीर्पण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावारती ओवाळो तुझे. जय देव जय देव. व्याघ्राधर फणिमर्दन सुंदर मनोहारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, सत्कोटी सेवी वाचे उच्चारी, पंचकोटी राम दास अहंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावारती ओवाळो फुलधर गौरा. जय देव जय देव. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. गिरणावरी कर, गिरणावरी कर देवनी वाजवी पाहे, ओ देवा वाजवी पाहे. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले. आलिया गेलिया हाती लागी निरोप, आलिया गेलिया हाती लागी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गडावर बैसोनी, गडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राजा माणिक वावी, विठोबाचे राजा माणिक वावी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. असो नसो भाव आम्हा तुझी काया, असो नसो भाव आम्हा तुझी काया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये विठ्ठले माझे माऊली ये, ये विठ्ठले माझे माऊली ये. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान आलिंगन आनंद पूजन भावे वायन मनेन वा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणेंद्र माता मुक्ती गणाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझी न शंभो मजकोन तारी. मोरया मोरया निभाळ ठाणे, तुझीच सेवा करता जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुगार कोटी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मंजाय माझे, त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे, मी ठेवतो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, माझा माझा सद्गुरु ज्ञानेश्वर वासी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण पाहिलं की जय शंभू नारायण मित्र मंडळाच्या माध्यमातून गेले 18 वर्षे लोकसेवा करणारे खारघर शहरातील समाजसेवक आणि ह्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मनोजजी परदेशी यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष लोकांची सेवा करण्याचं कार्य इथं सुरू आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आपण पाहतो गेले 18 वर्ष वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसेवा केली जाते. नेमकी मंडळाची वाटचाल कशी सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मनोजजी परदेशी साहेब. सर, काय सांगाल? गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आपणास. ज्या पद्धतीनं गेले 18 वर्ष आपण सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकसेवा करीत आहात, काय भावना व्यक्त कराल?
मी एकटा करत नाही, माझ्यावर माझे कार्यकर्ता सर्व मिळून करतो. मग माझ्या एकट्याने नाही होणार आहे. हे आमचे सचिन भाऊ आहेत.
नमस्कार.
सचिनजी, काय सांगाल मंडळाची एकूणच वाटचाल?
आज आमचं मंडळाचं 18 वर्ष आहे. 18 वर्ष कुठले कालखंड न पडता एकदम मनोभावे सर्व इकडचे रहिवासी मिळून, मंडळाचे सदस्य मिळून आम्ही एकदम उत्साहाने, आम्ही आतुरतेने वाट पाहतो गणपतीची कधी आगमन होईल आणि पूर्ण भक्तिभावाने आम्ही सेवा करतो आणि 10 दिवस पूर्ण मनोभावे सेवा करतो. पहिल्या दिवशीपासून जेव्हा स्थापना होते, रोज सकाळी 11 वाजता आरती, संध्याकाळी 7 वाजता आरती, परत आमच्या 9व्या दिवशी महाप्रसाद असतो. तो महाप्रसाद खूप मोठ्या प्रमाणात तिथं नागरिक येतात आणि खूप मनोभावाने तिथं महाप्रसादाचा उपभोग घेतात. आणि तसेच आज आमचं ह्या वर्षी 18 वर्ष असल्यामुळे आम्ही एक महाआरोग्य शिबिर केलेलं आहे. तिथं मोठमोठे मोठे एक डॉक्टर आहेत, आर्थोपेडिक तज्ज्ञ आहेत, एक हृदयरोग तज्ज्ञ आहेत, एक महिला विशेष तज्ज्ञ आहेत. असे खूप मोठी डॉक्टरांची टीम, नावाजलेली टीम, मोफत आरोग्य शिबिर आम्ही 18व्या वर्षी नागरिकांना मोफत सेवा देण्याचा आमच्या मंडळातर्फे आयोजित केलेला आहे. तरी आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सभासदांना, वयोवृद्धांना, लहान पोरांना, जे आमचे बंधू भगिनी आहेत सगळ्यांना या महाआरोग्य शिबिरामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा आणि त्यांच्या अडचणी किंवा त्यांच्या काही हेल्थ प्रॉब्लेम असेल त्याचं काहीतरी एक सोल्युशन काढावं किंवा त्याच्यावरती योग्य उपचार व्हावेत, यासाठी आम्ही हा महाआरोग्य शिबिर स्थापन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहून सहभाग घ्यावा. रविवारी 31 ऑगस्ट 2025ला हा आमचा महाआरोग्य शिबिर आहे आणि 9व्या दिवशी महाप्रसाद ठेवलेला आहे नागरिकांसाठी. तरी सर्वांनी याच्यात 4 तारखेला सर्वांनी उपस्थित राहावं आणि भरपूर प्रमाणात मोठ्या उत्साहाने याच्यात आनंदात सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो.
4 तारीख.
मनोजजी, एकदा मंगलमूर्ती जय हो एकदा हो द्या, होऊन जाऊ द्या.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती. आपण पाहिलं की क्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं गेले 18 वर्ष समाजाची सेवा करता करता लोकसेवा हीच ईश्वर सेवा हा जो संदेश आहे हा सातत्यपूर्वक जय शंभू नारायण मित्रमंडळाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि हीच सेवा करण्यासाठी यावर्षी देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. मंडळाची ही वाटचाल अशीच अविरत चालू राहो अशीच कोकण दर्पण टीमच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.